हाय एव्हरीवन, दिवाळी फराळाला सगळ्यांची सुरुवात झालेली असेल आणि आज मी बनवणार आहे अनारसे स्टार्ट टू एंडपर्यंत, म्हणजे न जमणाऱ्यालाही परफेक्ट अशा अनारसे इथे जमणार आहे. सो रेशनच्या तांदळापासून बनवलेले अनारसे तर कसे बनवतात याचा डिटेल व्हिडिओ मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि त्याचबरोबर 6 महिन्यापर्यंत टिकतील अशा या अनारसे असतात, म्हणजे बनवलेले आहेत. सर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले तर इथे मी 1 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, जो 4 ते 5 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि 3 दिवस आपल्याला तो भिजवायचा आहे. 3 दिवस भिजवत असताना रोज सकाळी त्यातलं पाणी बदलायचं. चौथ्या दिवशी बघू शकता तसा पाण्याला फेस येतो आणि छान असे आपले तांदूळ इथं भिजले. नंतर स्वच्छ धुवून घ्यायचे, चाळणीत पाणी काढून असे निथळायला ठेवायचे आणि त्यानंतर चादरीवरती मस्त असे आपल्याला 1 ते 1.5 तास तरी सुकवायचे आहे आणि अशा पद्धतीने सुकवायचे. उन्हात अजिबात हे तांदूळ सुकवायचे नाही, घरात एखाद्या रूममध्ये सुकवले तरी चालतील. थोडेसे ओलसर असे राहिले पाहिजे, बघू शकतात अशा पद्धतीचे तांदूळ सुकले. तुम्ही एकतर गिरणीतून दळून आणू शकतात किंवा घरच्या घरी मिक्सरमध्ये देखील दळून घेऊ शकतात. तर सोजीची चाळण म्हणतात, बारीक जी असते त्या चाळणीने चाळून घ्यायचे आहेत आणि जे काही निघेल ना नंतर वरती जे एक्स्ट्राचं जाडवालं ते पुन्हा बारीक मिक्सरला करून घ्या, जेणेकरून तांदूळ तुमचे कमीत कमी इथे वाया जातील. पण घरच्या घरी केलेलं कधीही बेटर असतं, कारण की जे गिरणीतून देतात ना ते बऱ्यापैकी खूप जास्त पीठ असतं आणि त्यामुळे ती जी काही अनारसे आहे ना ती इतकी जास्त म्हणजे आतमध्ये जाळी पडेल असं मला वाटत नाही. सो त्यामुळे तुम्ही ही असं करू शकतात घरच्या घरी. 1 किलोचं प्रमाण आहे. सो सगळं पीठ इथे चाळून व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि ना आता पुढे काय करायचं हे तुम्हाला सांगते. प्रमाण तर सांगते, म्हणजे कुठल्याही म्हणजे तुम्ही बासमती तांदूळ घ्या किंवा कोणताही चांगला तांदूळ घ्या, पण त्या तांदळापेक्षा रेशनच्या तांदळाचे जे अनारसे आहे ते कधीही मस्तच होतात. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे 1 किलो पिठासाठी 0.75 किलो गूळ लागणार आहे. सो यातून मला 0.75 किलो घ्यायचा आहे आणि त्याहीपेक्षा आता आपलं किती पीठ इथे वाया गेलेलं आहे याचा आपल्याला अंदाज नसतो. वाया जाणं म्हणजे काय, जे 1 किलो तांदूळ घेतले त्यातून जे काही चाळल्यानंतर जे जाडवालं निघालं आहे ते, तर त्यासाठी आपला पीठ किती आहे यासाठी गूळ मोजण्याची उत्तम पद्धत म्हणजे तुम्ही कोणतीही वाटी घ्या, त्या वाटीने तुम्ही पीठ मोजा. आणि आता सपोज जर हे 4 वाटी पीठ झाले तर 2 वाटी गूळ जो किसलेला बारीक केलेला तो 2 वाटी गूळ घ्या, म्हणजे जितकं पीठ असेल त्याच्या अर्ध इथं गुळाचं प्रमाण वापरायचं आहे. त्यानंतर पीठ आणि गूळ असा एकजीव करून घ्यायचा आणि हाताने मिक्स व्यवस्थित झाला की मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल तुमचा जो मिक्स करण्याचा टाईम आहे ना तो वाचतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने गूळ मिक्स केला आहे. मिक्सरला एकदा दोनदा तुम्ही फिरवायचं आहे, अति जास्त फिरवायचं नाही, गुळाचं डायरेक्ट पाणी होईल आणि मग तुम्हाला इथे गडबड होऊ शकते. सो 1-2 वेळा फिरवलं की बस झालं. आणि फिरवताना चालू बंद चालू बंद अशा डायरेक्शनमध्ये इथं फिरवायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने सगळं काही पीठ इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्यानंतर जी काही आपली मेहनत आहे ती वाचते, खूप झटपट होतं. आणि अजूनही एक महत्त्वाची टिप्स, जर यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की गूळ जास्त झाला आहे, जे अनारसी आहे ती जमत नाही आहे, तर त्यावेळेस पुन्हा थोडासा तांदूळ भिजत घालायचा, 3 दिवस सेम प्रोसेसने सुकवायचा आणि त्यानंतर फक्त जे काही आपण तांदळाचं पीठ तयार केलं आहे ते यामध्ये मिक्स करायचं. सो ही एक सिंपल आयडिया आहे की बिघडवलेलं पीठ देखील आपण पुन्हा चांगलं सुरळीत करू शकतो. आणि गूळ कमी झाला असेल तर थोडासा गूळ यामध्ये घालायचा, जास्तीचा घालायचा नाही. आणि बघू शकता जे काही मिक्सरला फिरवलं आहे त्यामुळे एकजीव झालं आहे आणि असे गोळे बनवून ठेवायचे आहे. 2 दिवसासाठी एअरटाईट डबा छान सुकलेला असावा, पाण्याचा थोडासाही हात त्याला लागलेला नाही.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फराळाचं ज्यावेळेस आपण सुरुवात करतो ना त्यावेळेस नेहमी असं म्हणतात की फराळाच्या सुरुवातीला कुठला तरी गोडाचा पदार्थ बनवायचा आणि त्यानंतर फराळाची सुरुवात करायची. आमच्याकडे घरामध्ये प्रचंड अशा अनारसे आवडले जातात. जी गोष्ट इतरांना अवघड वाटते ना ती गोष्ट मला खरंच खूप सोपी जाते आणि खूप सोप्या सोप्या गोष्टी आहे ज्या मला जमत नाही. आता मी उगाच माझं कौतुक नाही करत आहे, पण मला खरंच अनारसा बनवायला जमतात आणि तितक्याच मस्त देखील होतात. सो त्याच्यामुळे ना म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया, जेणेकरून तुम्हालाही अनारसे बनवायला कोणीही असेल असं एकदम व्यवस्थित प्रमाण आणि गोष्टी काही आहेत, ज्या गोष्टी टिप्स आहे त्या मी तुम्हाला सांगते, तशा फॉलो केल्या ना नक्की खरंच अनारसे तुम्हालाही जमतील. सो चला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला म्हणजे 3-4 दिवस जी काही प्रोसेस झाली ते सगळं स्टेप बाय स्टेप यामध्ये सांगणार आहे आणि त्यानंतर सगळं पीठ करून अशा पद्धतीचं पीठ इथं रेडी झालंय. आता फायनली अनारसे कसे बनवतात ना याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता त्या पिठामध्ये पीठ छान असं मुरलंय, जर गुळाचं छान गूळ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं असेल, पीठ असं झालं असेल तर दुधाचा वापर करायची गरज नाही, वातावरणावरती ते डिपेंड करतं. आणि जर व्यवस्थित असं झालेलं नसेल तर म्हणजे एखादा थोडासा अर्धासा चमचा तुम्ही या ठिकाणी दुधाचा वापर करू शकतात. तर चला आता आपण अनारसे तळायला घेऊया, कारण की इतकी सगळी प्रोसेस जितकी महत्त्वाची आहे ना तितकंच तळणं देखील महत्त्वाचं आहे.
2 ते 3 दिवस पीठ छान मुरल्यानंतर इथे मी अनारसे बनवायला घेतले. पीठ बघू शकतात खूप छान इथे एकजीव झालेलं आहे. तेल अगदी थोडंसं घ्यायचं, जसं आपण भाजीला फोडणी देतो तसं लागता लागता इथे तेल वापरू शकतो. आणि हो, हा मसाल्याचा डबा खरंच सगळ्यांना खूप जास्त आवडला आणि त्यामध्ये मी ठेवलेली होती खसखस. सो आता ही खसखस इथे आपल्याला लागणार आहे. अनारसे म्हटलं की खसखस आलीच, त्याच्याशिवाय ही अनारसे काही चांगली दिसतही नाही आणि लागतही नाही. सो आता थोडंसंच पीठ घेतलं आहे, तुम्हाला मी सुरुवातीला कसं बनवायचं ते तिथे दाखवते.
सो आता याचा एक गोळा बनवून घेतला आणि पीठ एकदम मस्त झालं आहे, अजिबात क्रॅक वगैरे जात नाही. जर तुम्हाला असं वाटतंय की पीठ थोडंसं क्रॅक जातोय, व्यवस्थित जमत नाही आहे, तर थोडंसं 1-2 थेंब दुधाचे वापरून किंवा हाताने छान स्मॅश करून पीठ मळू शकतात. हातावर जर ज्यांना कोणाला जमत नसेल बटर पेपरवर करा. बटर पेपर नसेल तर साधी प्लास्टिकची पिशवी, थोडंसं तेल लावायचं आणि गोळा त्यावरती ठेवून छान असं एकसारख्या अनारसा करून घ्यायच्या. पातळ अनारसे केली ना ती छान फुलतेही, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडही नाही. अशा पद्धतीने छान तिला प्रेस करायचं, सगळ्या बाजूंनी छान असा एकसारखा आकार येतो. त्यानंतर वरची जी बाजू आहे ना त्यामध्ये वरतून खसखस लावायची आहे आणि तेलावरती टाकायची. थोडंसं तेल घातलेलं होतं आणि तेलाची फ्लेम म्हणजे गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी ठेवून त्यावरती तेल उडवलं तर आतमध्ये जाळी अशी खुसखुशीत पडते आणि काढायच्या वेळेस आहे ना तेल असं छान निथळून घ्यायचं आणि पुन्हा चाळणीत ठेवायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहेत ना ते चाळणीत छान निथळलं जातं. आता मी अशाच काही अनारसे ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते, करून दाखवते. खसखसची बाजू नेहमी वरती असावी आणि अनारशी कधीही उलटी पालटी करून अजिबात तळायची नाही, एकाच बाजूने एकाच डायरेक्शनने तिला तळायचं आहे. गॅसची फ्लेम नेहमीसारखी लो आणि तुम्हाला वाटलं की तेल कमी झालेलं आहे त्यानंतर थोडंसं तेल टाका, तेल गरम करा आणि त्यानंतर पुढची जी अनारसे आहे ती यामध्ये बनवा. तर बघा अशा पद्धतीने छान अशी जाळी बनते, एकसारखा छान कलर येतोय आणि दिसायलाही तितकी सुरेख दिसते. लक्ष्मीपूजन म्हटलं की खरा नैवेद्य असतो तो अनारसांचा, त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी खास असे अनारसे तुम्ही घरच्या घरी आणि खूप म्हणजे ज्याला येत नाही तेही बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
तर अशा पद्धतीने ना चाळणीत निथळत ठेवल्या, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ना तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने प्लेट्समध्ये आलं आणि ह्या आधीच्या इतक्या सुरेख आणि खूप सुंदर झाल्यात. सो कशा दिसताय? तर मस्त अशा अनारस्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला नक्की विसरू नका. सगळ्यांना हॅपी दिवाळी आणि मस्त छान छान फराळाचं बनवा आणि मलाही कमेंट करून सांगा तुम्ही नक्की काय बनवलं ते. आणि हो, मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला उपयोगात येत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मलाही छान वाटेल की माझ्यामुळे एखाद्याची गोष्ट चांगली होते. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू एकदा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
आता लास्टला तुम्हाला अनारशी कशी झाली ती दाखवते, नक्की बघा, त्याचा आवाजही तुम्ही नक्की ऐका.
आतून खूप मस्त जाळी पडली आणि वरतून मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. कडक नाही तर क्रिस्पी झाली आहे. सो चला बाय.